शेतकरी मित्रांनो, पावसाळा चालू झाला म्हणजे या खरीपाच्या सीझनमध्ये, हंगामामध्ये जवळपास भरपूर साऱ्या शेतकऱ्यांकडे राहतो तर तो म्हणजे पावसाळी लाल कांदा. मग या पावसाळी लाल कांद्याचं नियोजन करते वेळी पहिल्यांदा येतं कांदा रोपवाटिका, कांदा रोप टाकणे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी कांदा रोपाला पहिली महत्त्वाची फवारणी ही कोणती करणं गरजेचं आहे, का करणं गरजेचं आहे आणि ही फवारणी केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पावसाळी लाल कांदा करायचा आहे आणि कांदा रोपवाटिका तयार करायची असते. पण काही शेतकरी काय करतात, डायरेक्ट कांदा बियाण्याची पेरणी करत असतात, तर काही शेतकरी कांद्याचं रोप बेडवर पाट पाण्यावर टाकत असतात. मग ह्या रोपाचा 100% उतार, त्याचबरोबर ह्या रोपाचा लागवडीला लवकर आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे दिवसांनुसार फवारण्या कराव्या लागतात. मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा रोपाला पहिली महत्त्वाची फवारणी सांगतोय, ती अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची असणार आहे. आता ही फवारणी करायची तरी कधी, तर लक्षात घ्या, कांदा रोपाला पहिली महत्त्वाची फवारणी कधी करायची, ज्यावेळेस आपण कांद्याची पेरणी करतो किंवा कांदा रोप टाकत असतो बियाणं, बरोबर कांदा रोप आपलं उतरून आल्यानंतर 8 ते 10 आणि 15 दिवसापर्यंत आपण पहिली महत्त्वाची फवारणी करायची. ही फवारणी करते वेळी आपल्याला दोन महत्त्वाची औषधं घ्यायची. ही कोणती घ्याल तर लक्षात घ्या, बायरचं एव्हर गोल्ड एक्सटेंड प्रति पंपासाठी जो तुमचा 15 लिटरचा बॅटरी पंप असेल याला घ्यायचंय 10 मिली या प्रमाण. तर यामध्ये आपण घेऊ शकतोय स्टिकर, हे स्टिकर घ्यायचे प्रति पंपासाठी 5 मिली याप्रमाणे आणि ही दाट फवारणी आपल्याला आपल्या कांदा रोपाला करायची. तसेच कांदा रोपाची बुरशी, मर रोग, गळे पडणे, कांदा रोप पिवळं पडणे या समस्या ज्या आहेत तर ह्या नाहीशा होणार आहेत. 100% तुमचा कांदा रोप हे सक्सेसफुल डेव्हलप अवस्थेमध्ये झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. आता भरपूर शेतकरी ज्यांचं कांदा रोप हे 15 दिवसाच्या पुढे गेले, मग कशा पद्धतीने नियोजन, कारण शेतकऱ्यांनी कमेंट्स केले आपल्याला की आमचं कांदा रोप पिवळं पडतंय, आमचा कांदा रोपाची वाढ होत नाही, मग नियोजन कसं करावं. तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो की आदामाचं मास्टर कॉप आहे, यामध्ये आपल्याला लिक्विडमध्ये कॉपर बघायला मिळतं, तर हे घेऊ शकतो. प्रति पंपासाठी आपल्याला मिनिमम 20 मिली ते 25 मिली याप्रमाणे घ्यायचंय. तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय ह्युमिक ऍसिड लिक्विडमध्ये मिळतं, प्रति पंपासाठी 30 मिली याप्रमाणे घ्या. ही दाट फवारणी यामध्ये करा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील की आम्हाला ही तुम्ही सांगितलेली औषधं उपलब्धच होत नाही किंवा मिळत नाही, तर तुम्ही काय करू शकता, आपण साफ पावडर प्रति पंपासाठी मिनिमम 20 ते 30 ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता.
तुमच्या रोपाच्या कालावधीनुसार 8 दिवसापासून तर 15 दिवसांच्या दरम्यान. त्याच्यानंतर तुम्ही साफ पावडर उपलब्ध होत असेल तुम्हाला तर तुम्ही घेऊ शकता रोको पावडर. हे दोन्हीपैकी कोणतेही एक बुरशीनाशक घ्यायचे. यामध्ये स्टिकर घ्या, त्याचबरोबर तुम्हाला गरज वाटली तर ह्युमिक ऍसिड देखील घ्या लिक्विडमध्ये आणि ही फवारणी करा. आता ही फवारणी करते वेळी कशा पद्धतीने करायचे, नॉर्मल प्रमाणात तुमच्या कांदा रोपाच्या वावरामध्ये वापसा कंडिशन असणं गरजेचं आहे, ओली असणं गरजेचं आहे. पाऊस चालू असेल तर अतिउत्तम, पाऊस उघडल्यानंतर करा किंवा तुमच्याकडे सिंचनाचा प्रकार रेन पाईप असेल, स्प्रिंकलर असेल, पाटपाणी असेल, यामधून देखील तुम्ही पाणी द्या आणि त्याच्यानंतर ही फवारणी करा. नंबर 1 तुमच्या कांदा रोपाला रिझल्ट येणार आहे. जेणेकरून काय होईल, ही औषधं जमिनीमध्ये जातील आणि खाली मुळ्या चांगल्या चालतील, मुळ्या डेव्हलप झाल्या गळे पडणार नाही. त्याचबरोबर तुमचं कांदा रोप जे पिवळं पडत होतं तर हे पिवळं देखील पडणार नाही. एकंदरीतच काय, कांदा रोपाला पहिली महत्वाची फवारणी तुम्ही 8 दिवसापासून तर 15 दिवसापर्यंत करू शकता आणि 15 दिवसाच्या पुढे गेल्यानंतर कशा पद्धतीने नियोजन करायचं, दुसरी एक महत्वाची मी फवारणी यामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कांदा रोप टाकला असेल किंवा टाकायचा असेल, पावसाळी कांद्याचं नियोजन करायचं असेल किंवा तुम्ही कांदा पेरला असेल तो देखील 8 ते 10 आणि 15 दिवसांच्या दरम्यान असेल, अशा पद्धतीचं नियोजन करा. ही जर आपली माहिती आवडली, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, येणाऱ्या काळामध्ये स्टेप बाय स्टेप आपण कांदा रोपाला कशा पद्धतीने नियोजन करता येईल, फवारण्या कशा पद्धतीने करता येईल, लवकरात लवकर रोप लागवडीला कशा पद्धतीने आणता येईल, ही माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.